तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी मित्राचा प्रश्न असा असेल, शेळीपालन सुरुवात करायचं असेल काही शेतकरी मित्रांना, पण शेळी कशी खरेदी करावी आणि किती शेळीपासून सुरुवात करावी, तर आज आपण ह्या दोन्ही टॉपिकवर तुम्हाला विस्तारमध्ये माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवात करताना मित्रांनो साधारणतः तुम्हाला माझ्या मत सांगतोय, तर पाच शेळ्यापासून तुम्हाला सुरुवात केली तर खूप चांगलं होईल मित्रांनो. पाच शेळ्यापासून सुरुवात केलं तर तुम्हाला त्याच्यामागं जे तुम्ही फिरताय त्याची थोडीफार तुम्हाला इन्कम त्याच्यामधून मिळेल. तर पाच शेळी पाच शेळी मित्रांनो, आणि ठेवणार असाल तर एक बोकड तर खूप चांगला हे होतील, नाहीतर बोकड नाही ठेवला मित्रांनो तरी चालतंय, तर काही एवढी अडचण येत नाही. तर दुसरा टॉपिक तर मित्रांनो शेळी कशी खरेदी करावी, तर खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो, दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण. शेळी मित्रांनो तुम्हाला सुरुवात जर तुमची चांगली व्हायला पाहिजे तुम्हाला असं वाटतंय तर खाली ही शेळी मित्रांनो तुमच्यासाठी कधी फायदेशीर ठरते, जर तुम्हाला शेळीपालनमधला काहीच अनुभव नाही आणि सुरुवात ही तुम्ही स्टार्टिंगला करताय, सुरुवात करताय, तर तुम्हाला काहीच अनुभव नाही शेळीपालनामधला, तर तुम्हाला सुरुवातीला हे लॉस होऊ नये मित्रांनो, त्याच्यासाठी मी सांगतोय. शेळीपालनामध्ये जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही खाली शेळीपासून कधीही सुरुवात करा मित्रांनो. चार पाच महिन्याच्या तुमच्याजवळ ते तुमच्याजवळ शेळ्या येतील, क्रॉस होतील. त्याच्यानंतर जे शेळ्या जणतील मित्रांनो तुमच्याजवळ, त्याचा तुमचं पाच महिन्याचा जो टायमिंग राहतोय तुमच्याजवळ, त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांचं संगोपन हे चांगल्या पद्धतीने, शेळ्याचं संगोपन जर तुम्ही चांगल्या पद्धतीने केला तर तुमच्याजवळ ते येणारे पिल्ले आहेत मित्रांनो, त्यांचाही संगोपन तुमच्याजवळ चांगल्या पद्धतीने होईल. आणि शेळ्या खरेदी करताना शक्यतो खाली शेळ्या खरेदी करा मित्रांनो. मग तुमचा प्रश्न आहे तो तुम्हाला कशा शेळ्या, पण माझा मत मी सांगतोय तुम्हाला की खाली शेळ्यापासून सुरुवात केली ही तर तुमचं हे सुरुवात खूप चांगली होईल मित्रांनो, तुम्हाला अडचण काहीच येणार नाही याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकता. पाच शेळी मित्रांनो, पाच शेळ्यापासून सुरुवात करू शकता. जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही क्वांटिटी याच्यामध्ये वाढवू शकता, हे तुमचा प्रश्न. तर माझं मत असा होता मित्रांनो, मी तुमच्याबरोबर शेत शेअर केला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेळीपालन सुरुवात करू शकता, अडचण ही खूप कमी येईल तुम्हाला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, आणि एक लाईक आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राबरोबर शेअर करा. धन्यवाद.